तळकोकणातल्या देवबाग आणि मालवणपासून खोल समुद्रात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला निवती साईडला, म्हणजे निवतीच्या बाजूनं तुम्हाला हे असे रॉक दिसतील समुद्रामध्ये, खोल समुद्रात. आणि या ठिकाणी ब्रिटिशांनी आणि पोर्तुगीजांनी लाईट हाऊस बांधलेला आहे. या ठिकाणचा एकदम सुंदर नजारा पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. आणि विशेष कोकणाची जी सफर झाली ते व्हिडिओ नंतर टाकू, परंतु हा व्हिडिओ अगोदर सगळ्यांनी बघितला पाहिजे म्हणून हा सर्वांसाठी. आता उन्हाळा लागतोय, उन्हाळ्यात या ठिकाणचं दृश्य अप्रतिम असतं. या ठिकाणी खरंच या दोन डोंगराच्या मधातून, म्हणजे हे दोन खडक आहेत, मोठे खडक भाग जो आहे ना, याच्या मधातून जो बोटीवाला बोट नेतो तर त्याची अक्षरशः दमछाक होते. एवढं सोपं नाही आहे, तिथं एकदम एक्सपर्ट माणूस लागतो आणि आमच्यासोबत एक्सपर्ट्स होते, त्यामुळं आम्हाला हा नजारा पाहता आला. हा तुम्ही फक्त अनुभवा, किती छान वाटतो समुद्राच्या लाटांचा आवाज आणि आजूबाजूचा परिसर खास तुमच्यासाठी. जे कोणी तळकोकणातल्या देवबाग आणि मालवणला येतील तर त्यांनी खरंच आग्रह धरा की मला वॉटर स्पोर्ट्सबरोबरच लाईट हाऊससुद्धा बघायचं आहे. आपल्या कुटुंबासोबत एक बोट करायची, 4-5 हजार रुपये बोटीवाले घेतात आणि या लाईट हाऊसला जरूर जाऊन यायचं. त्या दोन खडकांच्या मधातून जेव्हा बोट जाते ना, तो अनुभव फारच जबरदस्त असतो. विशेष म्हणजे या लाईट हाऊसजवळ माझं जाण्याचं कारण असं की मी इथं डीप स्कुबा डायव्हिंग केलं आणि इथलं डीप स्कुबा डायव्हिंगचा नजारा पण, म्हणजे अंडर वॉटर जे पाणी इतकं स्वच्छ असतं त्याचा तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवतो. हा अनुभव मी या ठिकाणी घेतला, परंतु तुमच्यासाठी खास लाईट हाऊसचा व्हिडिओ अगोदर पोस्ट करतोय. जास्तीत जास्त शेअर करा जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि इतर मित्रांनाही हा व्हिडिओ पाठवा. आणि परत एकदा सांगतो, खरंच देवबाग आणि मालवणला गेल्यानंतर या लाईट हाऊसला नक्की भेट द्या. धन्यवाद.